माथाडी कामगारांना 48 तास आधी सूचना दिल्याशिवाय आंदोलन करता येणार नाही, असा निर्णय सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती प्रशासकांनी घेतला आहे.
माथाडी कामगारांच्या आंदोलनाची पूर्वसूचना 48 तास अगोदर दिली जाईल. शेतकऱ्यांच्या मालाचे नुकसान द्यायचे नाही, या दोन्ही मुद्द्यांवर माथाडी कामगार संघटनेनं अनुमती दर्शवली. कामगारांच्या आंदोलनामुळे गेले 3 दिवस बाजार समितीच्या आवारात गोंधळ होता. त्यामुळे 40,000 क्विंटल कांदा लिलावाविना पडून होता. त्याने शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. या पार्श्वभूमीवर बाजार समिती प्रशासकांनी माथाडी कामगार संघटनेची शनिवारी दुपारी बैठक घेतली. बैठकीत पूर्वसूचना देऊनच आंदोलन करण्यावर कामगारांचं एकमत झालं. शनिवारी दुपारपर्यंत यार्डातील सर्व व्यवहार सुरळीत झाला. त्यानंतर प्रशासक मोहन निंबाळकर यांनी माथाडी आणि व्यापाऱ्यांची एकत्रित बैठक घेतली. गेल्या 3 दिवसातील गोंधळांचा आढावा घेऊन निंबाळकर यांनी माथाडी कामगारांपुढे प्रस्ताव ठेवला. कोणत्याही आंदोलनाची पूर्वसूचना द्यायला हवी, त्याने शेतकरी आणि व्यापाऱ्यांचं नुकसान होणार नाही. कारण शेतकरी कांदा घेऊन लांबून येतात, रात्र जागून काढतात, त्यांचं नुकसान नको असं त्यांनी सांगितलं. त्यानंतर कामगारांनी व्यापाऱ्यांचा माल उतरवणं आणि भरण्याची हमी दिली.